अचलपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते शहरातील विविध क्षेत्रातील 60 करोड रुपयाचे विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रहार पदाधिकाऱ्यांसह शहरातील प्रतिष्ठित नागरिकांकडून बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला. Chandur Bazar शहरातील विकास कामात महाराष्ट्र प्राथमिक शाळा, नगर परिषद उर्दू विद्यालय, नगर परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, नगर परिषद उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक 2, महाराष्ट्र शाळाजवळील परिसर, Indiranagar, sweeper colony, Jamil colony, Tajnagar, Uday colony, Tipu Sultan Chowk, मुस्लिम कब्रिस्तान, पाकिजा कॉलनी आदींचा समावेश आहे. 17 फेब्रुवारी 2024ला आमदार तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपल्या प्रहार पदाधिकारी, कार्यकर्ता समवेत शहरातील नागरिक यांना सोबत घेऊन शहरातील काही कामांचे लोकार्पण करण्यात आले, तर काही कामांचे भूमिपूजन करण्यात आले. नगर परिषद हद्दीतील क साईट क्रमांक 22 वर 2 करोड 35 लक्ष रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या व्यापारी संकुलाचे भूमिपूजन करण्यात आले. शहरातील विकास कामासाठी आमदार बच्चू कडू यांनी 60 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रहार पदाधिकारी कार्यकर्त्यांसह शहरातील नागरिकांनी आमदार बच्चू कडू यांचा सत्कार करून आभार मानले. सत्कार कार्यक्रमाच्या वेळी मंचावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र याऊल, माजी नगराध्यक्ष रेहमान भाई, माजी नगराध्यक्षा शुभांगी देशमुख, ॲडव्होकेट आबिद हुसेन, राजेश सिनकर, संजय गणवीर, सौरभ खाजोने, गजेंद्र गायकी, लवीना आकोलकर, दिलीप हरकुट, दिवाकर तायवाडे, विनोद कोरडे, संतोष किटुकले, सचिन खुडे, गणेश पुरोहित, रवींद्र सूर्यवंशी, शिशिर माकोडे, फारुख भाई, मुजफ्फर हुसेन, हाजी सोहेल आदी मंचावर उपस्थित होते. यावेळी आमदार तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपले विचार मांडताना ते म्हणाले, ना मी बदलणार ना माझा कार्यकर्ता बदलणार. माझी रुग्णसेवा, विकास कामांसह नागरिकांच्या विविध क्षेत्रातील समस्येकरिता माझा लढा सुरूच राहणार. यावेळी विरोधकांना उत्तर देताना ते म्हणाले, काही लोकांच्या फक्त मुखात राम असतो, कामात नाही. माझ्या हृदयात राम आहे आणि कामातही राम आहे. मी माझ्या मतदारसंघासह राज्यातील गोरगरीब, अपंग, बेघर, बेसहारा यांचे काम करत राहणार व त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सदैव उपलब्ध राहणार. कार्यक्रमाचे संचालन प्रसन्ना अढाव यांनी केले. कार्यक्रमादरम्यान विनोद कोरडे, दिवाकर तायवाडे यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रहार पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
ठाकूरने मला तिथून खांद्यावरून उचलून आणलं आम्ही पहिली निवडणूक टोम्पे कॉलेजची विद्यार्थ्याची जिंकलो होतो. तर सुदेश नाकाडे, रवी ठाकूर, श्रीवास हे सगळे होते छोटे मोठे. जाकीर भाई नाही आहे सध्या. हो, तोही होता. तर उचलणारा रवी ठाकूरही तसाच आहे आणि त्याच्या खांद्यावर बसणारा बच्चू कडू तसच्या तसाच आहे. लक्षात. आपण सत्ता आल्यानंतर कार्यकर्ता बदलतो, नेता बदलतो असं म्हणतोय, पण आमचा कार्यकर्ता बदलला नाही आणि बच्चू कडू सुद्धा बदलला नाही आणि आयुष्यात तो बदलणार पण नाही, लक्षात घ्या. मी नेहमी सांगत असतो कार्यकर्त्याला की दुश्मनी गरीबों से कभी नहीं लेना, गरीबों से कभी दुश्मनी नहीं करना. अगर दुश्मनी करना है तो अपने से भी बड़ा होना चाहिए साला, आपल्यापेक्षा मोठा पाहिजे. आणि आम्ही लहान सहान माणसासोबत दुश्मनी करणारा बच्चू कडू नाही आहे. अरे त्यानं मत मारा, जी बाई माझ्या विरोधात 4 दिवस उपोषणाला बसली, ते आम्ही महात्मा फुले अण्णाभाऊ साठे ऑडिटोरियम तयार केलं, तिथे काही लोकांनी उचकवलं, भडकवलं त्यांना आणि 4-4 दिवस उपोषणाला बसून माझ्या व्हिडिओ रेकॉर्ड केले, कशा पद्धतीने बच्चू कडून अन्याय केला, सगळं केलं. मला वाटतं ती जागा शहराच्या खास लोक सगळ्यांसाठी अधिक महत्वाची आहे आणि त्यांना पर्यायी जागा आपण दिली. जागा काळाच्या अगोदर जागेची व्यवस्था केली आणि त्या एका गरीब महिला, दोन महिलांना त्यांना उपोषणावर बसून दिलं. बच्चू कडूच्या विरोधात बोलतो. महाराष्ट्रात बच्चू कडूच्या बद्दलचं असलेलं चांगलं वातावरण बेकार केलं. काही पार्टीचा धंदा आहे. आणि आम्ही नेहमी सांगतो, हमारा बाप कोई नेता नहीं हो सकता, हमारा बाप एक ही हो सकता है जो किसान है और मजदूर है, उसके अलावा हमारा कोई बाप नहीं हो सकता. आणि या पद्धतीने जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा काही चिले पाले पाठवून व्यवस्थित आम्हाला डॅमेज करण्याचा प्रयत्न होतो. इथे थोडं डॅमेज केलं, काही लोक बसून दिले का बच्चू कडूची प्रतिमा कशी बेकार करता येईल. महाराष्ट्रामध्ये जो काही बच्चू कडूचा आज प्रभाव वाढत चालला, प्रहार वाढत चालले, त्याला ठोकण्याचं काम काही पैसे घेऊन काही पद्धतीने करत असतात लोक. ते बाई उपोषणाला बसली, तिथं काहीच चांगलं झालं नाही. आणि एक दिवस रडत रडत पुन्हा वाल्या घरी आले. बच्चे भाऊ खायलाच पैसे नाही, जेवायला पैसे नाही. आणि गरिबी थोडं त्याच्याकडे लक्ष नका देऊ. गरिबी एवढी बेकार असतं, ते कोणाच्याच नशिबी येऊ नये. ते हिंदू असू दे का मुसलमान असू दे का तेली असू दे का माळी असू दे का पाटील असू दे का बौद्ध असू दे, गरिबी ही सारखी लोकांवर परिणाम करत असतं. एखादा पैसा खिशात नाही आहे आणि एखादा आमच्या आई बहिणीला जर 10 लाख रुपये खर्च सांगितला तर मग डोळ्यातून पाणी पडते, काय विकून तिचा खर्च करू. ती गरिबी, ते प्रसंग धर्माने विचारत, ते तुमची जात नाही विचारत, ते सगळ्यांसाठी सारखी असतं. आणि हे आम्ही सगळं जवळून पाहिलेलं आहे आणि आमच्यासाठी ते फार महत्वाचं आहे. घाव जो लग जाता है, वो चाहे हिंदू रहे मुसलमान रहे, तकलीफ सभी को सारखी होती है और ये हमने बहुत अच्छे से सुना है. आणि जिथे जिथे तकलीफ असन, वेदना असन, दुःख असन, त्या वेदनाची मलमपट्टी करण्याचं काम आपण केलं पाहिजे. चाहे दुश्मन जरी असला तरी चालेल. कल जाकर हमारे टुकड़े भी कर दिए ना और उसको जरूरत है खून की, तो बच्चू कडू टुकड़े हमारे कर लेंगे लेकिन खून उसको देगा. ये हमारी विचारधारा है.
घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.